श्रीधर वेंकरवाडी तालुका खेळ जिल्हा संपूर्ण संचा तुम्हाला शाहीर तुम्हाला सर्वांना दुसऱ्या फेरीचा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा हो बुवानी सुंदर वारी केली त्यांना काय वाटत नाही बरोबर आहे ना बुवाची सर्व गाणी उत्तम पण शक्ती तुम्हाला म्हटलं काही शाहीरच्या डोक्यावर टोपी पाहिजे आज मी बाई आहे बाई असून डोक्यामध्ये टोपी पूर्ण केले खाली बसा पण बुवा

कोण दापुलीचा नाही कोण खेळाचा नाही कोण मंडळ सगळे फक्त एक कोकणकर म्हणून हा कोकणचा सन्मान जपायला तुवा आपण इथे गुवा हे तुमचं वाक्य गुवा मला पटलेलं नाही तु आणि सुंदर बारीक लिहिल्यात काय वाद नाही आणि बघा तू आणि जवळ गायली उत्तर देणार गुवा काय बोलले की ही राधा नरती बाज होती नरती जी कलियुगातली की पुराण युगातली ते तुम्ही सांगायचे बुवा मला कोणत्या रागेला आता सांगा तुम्ही मला हा आजच्या कलियुगाचा दारू पिऊन येत असलंगाने करत असल तर ही आजची राधा काय करणार तिला सुद्धा तोटाच साधन की नाही आणि स्वाभिमानी राहा भुवा तुमच्यासाठी या आता त्या कलियुगाच्या कानासारखी भुवा ही राधा स्वाभिमाने गुवा लक्षात असू द्या आणि गुवा गौरवण्याची तुमच्या कठीण ऐका का गुवा बोल ना राधा राजेला बदनाम केली पण या राजेला बदनाम करणार कोण आहे राजेला बदनाम करणार पण हेच आहे पुरुष त्याशिवाय राजा बदनाम नाही म्हणून काय म्हणतोय बघा गुवा गौरवची कठीण ऐका का समीर गुवाची गुवा तुम्ही बोलता गुवा कटिंग व्यवस्थित आहे ऐका अन्या

सोबत पाठवू शकाय बोला एकच बघा अरे श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला अहो असा कसा फेटला गुवा माझ्या जोडीला भेटला अहो माझ्या जोडीला पहिल्याच बाळ याचा Minurangari lah Asa kasa bela mua Bajagori lah Bela Bajagori وے پریا سا تے اوے سا बघा गोवाचा प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे नाही गोवा जेव्हा आपली गाडमेट होईल तेव्हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की प्रयत्न करू ¡Gracias! फक्त कळवा त्याच्या वदन बोलतो महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती अहो मंडल असे हे छान अहो सारे ज्ञानूक्यात माने जिद्द धरवाची ती शान श्री मंडल जय हनुमंत हा कार्यक्रमाची आठोत्तर घेतो आणि कुवांचा माझा कार्यक्रम पुढच्या महिन्यामध्ये आहे याची माहिती तुम्हाला लक्षात कळवली जाईल गोवा इथे सांगतो आणि तुम्हाला दुसऱ्या शुभेच्छा देतो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद